पप्पा पप्पा, महालक्ष्मी बघायची आहे आणि आत्याकडे चला.
होय, महालक्ष्मी बघायची तुला? आतीच्या इकडे जाऊन का? जाता जाता माकडे बघून गणपती. तर मित्रांनो, सकाळचे आता 10 वाजले त्या आणि आर्याला घेऊन चाललोय आता माझ्या बहिणीच्या इकडे. माझी बहीण म्हणली की चिवला महालक्ष्मी बघायला घेऊन या. मग चिव कालच्या बसना म्हणते चला की महालक्ष्मी बघाय, आहे का ना चिव? त्यामुळे चाललोय आणि जाता जाता माकडाचं गाव बी लागतंय, मग माकडं बी बघून जाऊ. तर चला मग पेट्रोल टाकून मग जाऊ चिव. थांब, तुला नाही बसवा. माकडा का पावते दी चिव. माकडा आंघोळ्या करते ती तो. हो हो, इकडं हो. तुक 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 उडी आणते. टुक, टुक. कशी आंघोळी करते तो आता ती हाणते. हा हान उडी, हानात हान. तुझी दोरी नेते तो.
तुक भांडण करते ती भांडण.
हम्म, पडली आता. आता आलोय आपण आता या घरी हा. मग आपल्याला आता नोखी शिळी दिली, न्यायची काही?
बकाल.
हम्म?
बकाल.
बोकाड ना हो ग, पाटरो आहे.
पाटलो हाल ही.
हम्म, हो की दिली मधली कुठली?
मधली.
हम्म.
मग बाद नाही की त्याला.
हम्म?
बाय.
बाळ परत होतंय ग.
तुला महालक्ष्मी बघायची?
हम्म?
हा.
महालक्ष्मी बघाय आली ही.
पाया पडा. जे बाप्पा सुखाचं ठेवा. मुखवट्याचं सगळं काढ मुखवट्या.
बाद झालं बाळा, बघितलं आता.
बावला.
<laughs> बावला.
पाया पडा.
पाया पड.
सर्दी होईल ना ग बाळा हो. चल हो, माकडांना केळे घेतले.
ना तुम्ही घ्या.
हम्म? हो, धरा. हम्म. ए, सगळं घेऊ नको बाबा. चिवतो बी दे एक. ए धर.
त्याला भूक नाही वाटत. हा.
तो कसं का होती?
हम्म?
तो का उड्या वर्षाची.
तुम्हाला धरा ये. हा बारक्या तुला रे. हम्म. घे. लय झाली ते वाटतं ह्यांना खेळायची. हं. अरे टोपलं राहू दे. अग भ्या धावते अगी. हा धर हे तुला.
मामा.
काय?
वाकडं दाखवते ती.
तुला? झाली आता, झालंय, संपलंय बाळा आता, संपलं रे आता. काय पाहिजे तुला? झालं झालं आता, झालं आता. नाही काय ह्यात आरती काय नाही त्यात.
तो काय नुसतं खाते.
संपलंय तरी खाता येईल.